तुमचं नाव काय आहे?
दृष्टी.
तुम्ही कधीपासून बसले आहे ट्रेनमध्ये?
परवापासून बसले आम्ही भुसावळ स्टेशनावरून.
आणि तुम्हाला ह्या ट्रेनमध्ये काय म्हणजे काय तकलीफ येत आहे?
तर पाण्याचा प्रॉब्लेम येतोय, जेवणाला काही आहे.
तुम्हाला किती वेळ झाला इथं थांबून अजून?
तर इथं ट्रेन सकाळी 7 वाजेपासून थांबलेली आहे, आतापर्यंत ट्रेन निघाली नाही. इथं कुठं हे काय हे नाही, जलंधर ट्रेन स्टेशनावरती इथं कुठंतरी ते मोर्चा वगैरे चालू आहे.
Jalandhar cantt, Jalandhar cantt.
इथं गाडी बंद करून ठेवली आहे जलंधर स्टेशनावरती. आम्हाला जम्मूला जायचं आहे, सकाळी पोहोचणार होती जम्मू तवीला, पण ते अजून नाही पोहोचली नाही आहे. गव्हर्मेंटला रिक्वेस्ट करा लवकर जम्मू तवीला आम्हाला पोहोचा. खूप लोक आहेत, खूप बोर झालेत लोक, लहान लहान लेकरं आहेत लोकांकडं, त्रास होतोय.
तुम्ही
जळगाव महाराष्ट्रामधून आले, तर आम्हाला जम्मू काश्मीर जायचं, सर्व्हिसला आम्ही तिथे फौजमध्ये.
जम्मूला.
तर आम्ही सर सकाळच्या 6 वाजेपासून ट्रेन थांबली इथे जलंधरमध्ये. इथे आता आमचा रिपोर्ट आहे, आजचा 11 वाजेचा रिपोर्ट आहे आमचा. आम्ही केव्हा जाणार काय जाणार काही कोणी सांगू शकत नाही. ट्रेन केव्हा जाईल काय जाईल, आणि कोणी अधिकारी पण बोलायला तयार नाही आहे. तर बघता आता काय होतं काय माहीत ना.
जेवणाची आणि पाण्याची सोय आहे का नाही आपल्याला इथे?
काही सुविधा नाही सर इथे, ना हॉटेल आहे ना काही आहे, पाण्याची पण सुविधा नाही, रेल्वेची परिस्थिती पूर्ण खराब झालेली आहे.
काय रिक्वेस्ट करणार तुम्ही सरकारला?
सरकारला आम्ही सांगणार आहे की बुवा आमच्या सामान्य जनतेला कशाला त्रास देत आहे. जे तुम्हाला बघायचं आहे ते तुम्ही तिथं जाऊन बघा, काय तुमचं आंदोलन कुठे चालू आहे.
पंजाब सरकारला तुमचं बोलणं.
पंजाब सरकारला सांगायचं आहे, सामान्य जनतेला त्रास होऊ लागला इथं भरपूर ना.
काय नाव तुमचं?
माझं नाव अक्षय राऊत, मी अमरावतीचा राहणार आहे. मी झेलम एक्सप्रेसमध्ये 7 वाजतापासून इथं जलंधर कॅन्टला थांबलेलो आहे.
कधी बसले हो तुम्ही?
मी 28 तारखेला बसलो आहे आणि 7 वाजतापासून मी इथं जलंधर कॅन्टमध्ये ट्रेन उभी आहे. तर आता इथे फार्मर प्रोटेस्टमुळं ट्रेन थांबलेली आहे. आता किती वेळ लागणार आहे काही अजून त्याचा पत्ता लागलेला नाही आहे.
काय बोलायचं प्रशासनाला?
माझं म्हणणं हेच आहे की मी आर्मीमध्ये आहे, मला 6 वाजता रिपोर्ट करायचा आहे, तरी मला लवकरात लवकर याचा काही निर्णय असा लागला पाहिजे की आम्ही ड्युटीवर टाईमवर पोहोचलो पाहिजे. आमची एकतर ड्युटी स्ट्रिक्ट असते, त्यामुळे आम्हाला टाईमवर पोहोचणं गरजेचं असते. तर यासाठी काहीतरी निर्णय निघावा, या ट्रेन चालू करा, या दुसरी पण ऑप्शन असावा, असं काहीतरी इथं आम्हाला मिळत नाही आहे. त्यामुळे इथं कोणती फॅसिलिटी नाही आहे, ना पाणी मिळत आहे ना जेवण मिळत आहे. त्याच्यामुळे काफी सर्वांना असं त्रास होऊन राहिला आहे. त्यामुळे कसं बाकी लोकांना पण त्रास होत आहे, लहान मुलं बाळं सर्वांना त्रास होत आहे. हेच आहे की आमचं तर काही ऑप्शन निघायला पाहिजे.
पुणे लोहे गांव से हूँ और मैं आर्मी में सर्विस करता हूँ और मैं अभी जा रहा हूँ, अपने छुट्टी काट कर अपने यूनिट में जा रहा हूँ और मैं यहाँ पर ट्रेन में फंसा हुआ हूँ और मैं बहुत परेशान हूँ।
किस वजह से फंसे हो आप ये ट्रेन में?
ये ट्रेन रुकी हुई है, आज पता नहीं क्या आंदोलन चल रहा है जिसकी वजह से बताया गया कि 7-8 घंटे अभी ट्रेन नहीं जाएगी और मैं ड्यूटी के लिए लेट हो रहा हूँ। मुझे बहुत एलर्जी हो रही है, बहुत दिमाग दर्द कर रहा है। मैं परेशान हूँ कि पता नहीं मैं ड्यूटी में अपने पहुँचूँगा नहीं पहुँचूँगा, मेरा नुकसान भी हो सकता है और खाने पीने की भी यहाँ कोई व्यवस्था नहीं है। इसलिए अगर मुझे खाने की तो चिंता नहीं है, लेकिन मुझे जाने की बहुत चिंता है। अगर मैं अपनी जगह पे नहीं पहुँचा सही टाइम पे, ड्यूटी पे जाने पर, तो मुझे काफ़ी नुकसान हो सकता है।
ड्यूटी पे जाने की चिंता।